उद्या भारत बंदची मोठी घोषणा करण्यात आली आहे. 25 कोटी कामगार आंदोलनात उतरणार आहेत. शाळा, बँका आणि वेगवेगळ्या ठिकाणी हा बंद पाळला जाणार आहे. संपूर्ण भारत उद्या बंद असणार आहे का? कोणकोणत्या गोष्टी चालू आहेत, कोणत्या गोष्टी बंद आहेत, या सगळ्या गोष्टी पाहूयात. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. केवळ उद्योगपतींच्या फायद्यासाठी धोरणं आखली जात असून त्यामुळं कामगार आणि शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत असल्याचा मोठा आरोप कामगार संघटनांनी केला आहे. केंद्र सरकारच्या खाजगीकरणाच्या आणि कामगार कायद्याच्या विरोधात देशातील कामगार संघटनेनं 9 जुलै रोजी म्हणजे उद्या भारत बंदची घोषणा दिली आहे. या होणाऱ्या बंदमध्ये देशभरातल्या 25 कोटी कामगारांचा सहभाग असल्याची माहिती समोर येते आहे. त्यामध्ये बँकिंग, खाणकाम, पोस्टल सर्व्हिसेस, बांधकाम यासह अनेक क्षेत्रातील कामगार या बंदमध्ये सहभागी असणार आहेत. त्यामुळे देशातील प्रमुख सेवांवरती परिणाम होण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. देशातल्या 10 प्रमुख कामगार संघटनांनी या बंदची घोषणा केली आहे. त्यासोबतच या संघटनांच्या संबंधित इतर कामगार संघटनाही त्यामध्ये भाग घेणार असल्याची माहिती समोर येते. केंद्र सरकारनं कामगार विरोधी आणि शेतकरी विरोधी धोरण अवलंबल्याचा आरोप या संघटनांनी केलाय. सरकारच्या या धोरणांचा फायदा केवळ उद्योगपतींनाच होतोय, उद्योगपतींना हा सगळा फायदा होत असल्याचा या कामगार संघटनांनी आरोप केला आहे. आणि हा बंद का पुकारण्यात आलाय? सगळ्यात महत्त्वाचा पहिला प्रश्न तर म्हणजे बंद का पुकारण्यात आलाय? तर कामगार संघटनांनी केंद्रीय कामगार मंत्री मनसुख मांडविया यांच्याकडे 17 प्रमुख मागण्या मान्य करण्यात याव्या अशी मागणी केली होती, पण केंद्र सरकारकडून त्याला कोणतंही उत्तर देण्यात आलं नाही. त्यामुळे 9 जुलै रोजी भारत बंदची हाक देण्यात आल्याचं कामगार संघटनांनी सांगितलंय. केंद्र सरकारच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या वार्षिक कामगार परिषदेत गेल्या 10 वर्षापासून ही परिषद घेण्यात आली नाही. त्यावेळी सरकारनं 4 कामगार कायदे अंमलात आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले होते. त्यामुळे कामगार संघटना खिळखिळा करण्याचा केंद्राचा प्रयत्न असल्याचा आरोप सुद्धा या कामगार संघटनांनी केला आहे. या सगळ्या बंदमध्ये नेमकं काय काय चालू असणार आहे? भारत बंदमध्ये काय काय बंद असणार आहे? तर बँकिंग सेवा याच्यामध्ये बंद असणार आहे, विमा कंपन्यांचं काम बंद असणार आहे, पोस्ट ऑफिस सुद्धा बंद असणार आहे, कोळसा खाणींचं काम बंद असणार आहे, राज्य वाहतूक सेवा अर्थात सरकारी बसेस सुद्धा उद्या बंद असणार आहे, महामार्ग आणि रस्ते बांधकाम हे सुद्धा काम बंद असणार आहे, सरकारी कारखाने आणि कंपन्यांचं जे काही उत्पन्न आहे तर ते सुद्धा या सगळ्यामध्ये बंद असणार असल्याचं कळतं आहे. सरकारी कारखाने हे सुद्धा बंद असतील आणि कंपन्यांचं उत्पादन हे सुद्धा बंद असणार आहे. तर सुरू नेमकं काय असणार आहे? खाजगी कंपन्या सुरू असतील, रुग्णालये सुरू असतील, वैद्यकीय सेवा सुद्धा सुरू असेल, आपत्कालीन सेवा, खाजगी शाळा, महाविद्यालय आणि ऑनलाईन सेवा या सगळ्या गोष्टी सुरू असणार असल्याचं कळतंय. उद्याचा हा मोठा बंद असणार आहे. केंद्र सरकारच्या खाजगीकरणाच्या आणि कामगार कायद्याच्या विरोधात देशातील कामगार संघटनेनं हा सगळा बंद आकारल्याचं पाहायला मिळतं. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करू, त्यासाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.